ज्येष्ठ काँग्रेस नेते आणि नांदेड लोकसभा मतदारसंघाचे खासदार vasant chavan यांचं आज निधन झालं आहे. वयाच्या चौसष्टव्या वर्षी vasant chavan यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. मोठ्या कालावधीपासून vasant chavan आजारी होते. आधी नांदेडच्या रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आले, पण त्यांच्या प्रकृतीत काही सुधार होत नव्हती. त्यांची प्रकृती ढासळत असल्याने त्यांना एअर ॲम्ब्युलन्सने हैदराबादला उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. हैदराबादमधील किम्स हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू असतानाच उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. नुकत्याच झालेल्या दोन हजार चोवीसव्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी विजय मिळवला होता. तत्कालीन भाजप खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा त्यांनी पराभव केला. अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला रामराम करत भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर काँग्रेससाठी नांदेडमधील हा विजय महत्त्वपूर्ण होता. त्यामुळे चव्हाण यांच्या निधनाने नांदेड जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे.